नमस्कार मित्रांनो, योगेश भाऊच्या चॅनलमध्ये स्वागत आहे सगळ्याचं. तर नाश्ता पाणी झाला, माझ्या आंघोळ झाली, भाऊचा नाश्ता झालाय. कालवून भा केलेला कालचं ती शेंग केलेली काल एकादशीला तशीच थोडी निम्या अर्धी आहे. किती थोडी केली तरी पण संपली नाही.
अगं आता कोण तुकडा खाल्लं म्हणजे पुन्हा सांच्याला खातच नाही का, भूकच लागत नाही मग.
चपात्या तर मोजून चारच केल्या त्या, तर त्याच्यातले बी दोन राहिले ते.
वा
मी कुठे काल एकच खाल्ली ना
हो काही शेंग तशीच आहे कालची, थोडी राहिली आहे.
सकाळी.
आता हे गरम करावं लागेल, टाकून तर कशी द्यायची.
नाग बाबा
हो काही दोन चपात्या आहेत त्या, तशाच आहेत त्या दोन चपात्या ह्या.
संध्याकाळी तर काय गरज खात असतो मी.
मी दोन चपात्या गरम करावं लागतील आणि एक दोन भाकरी कराव्या वाज झाल्या.
एकच कर भाकर, हे एक एक राहील नाही तर मग.
एकच एक आहे की ती एक असं ते.
हां
मी काल काल काय फराळाचं दिवसभर केलं नाही, काय सुद्धा खाल्लं नाही काल. शेंगदाणा खाल्लं होतं दोन चार तेवढं, त्याच्यामुळे आता भूक लागली आणि झाली.
लगा लया होती, लया होती इथं.
नाही होत्या तर त्याच्यासाठी किती झालं होती.
लाय ते का नाही ते मला नाही ते आवडत
वडापाव हेच आणला होता काय रे?
नाही.
अरे लय बारीक दहा रुपयाला परवडत.
कोरडूत आणला होता त्यांना,
कुठून आणलं काय? आयो
कालच्या चपात्या केलेल्या नाही त्याच्या आता.
पीठ एवढंच आहे जेवायचं आता.
बा झाला आताच नको काय आणायला जावं करत नाही काय करायचं
मग किती दोन चार भाकरीचं आहे, चार पाच भाकरीचं.
बस झालं.
आता च- चपात्याच खातो आम्ही जरा.
हां चपातीला पीठ अजून डबा आदली तीन आदली भरायचं वर आहे होतं कच नको काय करायचं.
एवढं कारलं चिरले, एवढंच कारलं आहे. पाव किलो आणली होती, खराब झाली, एवढी चांगली गेली तिला लाल, त्यातलं बी सगळं काढलं ते बाजूला. आता एवढंच तव्यात करा थोडं गरम.
बस झालं का बघून यातलं घे पाणी, प्यायचं पाणी नको हात.
ह्याच्यात काय आहे शेंगदाणे होतं काय?
हां शेंगदाणा आहे तर म्हटलं आता भाकर करू. बाजू छान चिपली काढली बटाटे वयात नसले वा होतं
कसं काय नसलं काय की
काय की ते काय अर्ध मग ह्याच्यात टाकलं चिरून अर्ध काय होतं काय की फुलवाराचं काही कोणाचं
कसं कसं झालं की पिपरी.
ते शेंगदाण्याच्या पिठाने तसलं जोल का कसं होतं.
शिजलेलं
सारून काढलं जातं लय वटणाच्या
वाटत तर सारवायला पाऊस येतोय, मुहूर्तच लागा नाही त्याला.
वा ते काय खेळायला तर घर सा सारेले बाहेरले घ्यायला फुलं होतं तर शेण टाकून दिलं का ठेवलं होतं मग त्याच्यावर शेण घेऊन मग घर सारायला काढेल.
राहू दे, कशाला करते,
चपाती मध्ये ठेवली असते
नको राहू दे. त्यात शेळ्यात ह्याच्यात कशाला भाकरी करू.
काय मुरबात ताण देणार सगळे नाही काय सारखं ठेवावं लागतं.
करावा.
हे तर कारलं खराबच झालंय सगळं.
दे टाकून आता.
एवढंच करायला एवढंच करावं लागेल तव्यात. हे शिळ्या दोन चपात्या आणि दोन भाकरी भात झाले तर.
अरे त्याच्यात लयच राहील. कढई धुवून आणली की आता तव्यातच भाजायची आता कडक तवा काढून आणलं. त्या दोन घागरी ती पण बसल्या पावसाच्या पाण्याच्या काढून.
हम्म.
ती डराम भरली की नेऊन टाकायची कैशी मग हळूहळू.
भाकर फुगली चांगली पात
हां, पावसाच्या पाण्याने समजा झाला आज.
झाले भाकर. ही एक दोन भाकरी केल्या ते शेंगदाणा भाजून घेऊ म्हणजे ह्यात हे गरम करायला.
भगवंता टाक मग. दोन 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 कर बापा.
शेंगदाणा ही बारीक कांडून आणावं लागतं ते.
लय झालं लागा ते.
करायला कसं येतं काय शेंगदाणा हे
शेंग शेंगाला चालतं, शेंगालाच खरं आलं होतं.
ते दिलेलं तवा खायला.
हां, फोडताना शेंगाला खरं आलं. कैलास कसं रोप न्यायला आलता काय की म्हणलं रोप आणले त्यानं कसं ते नेलं. ते पिशवीत होतं ते कांड्या होत्या का काय होतं ते तीच न्यायला आलं तुम्हाला.
बाबड्या येता म्हणला.
शेंगदाणं बांधून झालं ते आमचं मिक्सरवरून आणावं लागतं ते काढून. हे बघा, एकदाच काढलं म्हणजे मग दोन घर होतं दहा पंधरा दिवस. शेंग <clears throat> रातची शेंग आहे तीच गरम करायची कालची. त्या कॅटलीत तेल काढलं म्हणजे त्या पळीनं तेल वतायचं की सगळं डब्यावर उघड सांडतं ते, म्हणून मी ती कॅट पळी आणली, ती धुवून ठेवायला आणली, वापरायला नाही कशाला आहे. <clears throat> तेलाला कॅटली आहे, पळी आणली.
पळी डब्यात बसत नाही रे, टोपान बसत नाही.
अगं डब्यात नाही आहे, कॅटलीत पळी बसती. मी कॅटली त्याच्यासाठी आणली कालवणाला, त्याने तेल वाटा येतं, धुवून ठेवायची काही गरज आहे का वरी?
मग ही डबा नको तिथे
डबा बी राहून द्यायचा
ती चपात्या लावताना डबा लागतो.
कालवणाला, त्यातलं वाटायचं तेल पळीनं. पळीनं कशासाठी आणली? ह्या डब्याने चिरलंय डबा, ते सगळं ओघळते डब्यावरती. किती मोठी कारले वाटले, दोन कारले गेली वाया.
वा पिकली रे, पिकली
ते सगळ्या डब्यावर ओघळलं तेलात.
पिकली.
ते चपात्याला फक्त वापरायचा डबा, त्यात कालवणाला वाटा येते मग धुवूनच ठेवली चटणी.
वरनं दिली फुकट्याला भरली तिथं कोपऱ्यात आत आहे की त्याला खरकट.
फक्त कारलं एवढंच आहे तेवढंच करायचं कडक थोडं कारलं.
टोपल्यात ठेव. बारकं पात्या.
शेंगदाणा बिवड्या भाजून घेतल्या ते. हे बघा, हे थोडं मीठ टाकले, जास्त तिखट नाही करायचं,
तिखट नाही खावत वाटत.
थोडं कडक करायचं नुसतं.
पोळ्या करायच्या. शिगडी जेव्हा आणि झाकून ठेवू म्हणजे वाफेला लागते.
बघा, हे कारलं आपलं झालंय, तव्यातच केलंय. ते शेंग होती थोडी, ती गरम केली. हे बघा, ही रात्रीची शेंग गरम केली.
लय करपाय लागले, पाणी पिकवतात त्यात.
नाही, कडकच करायचंय थोडं. म्हणजे भाऊ म्हणून जेवणार आहे का तुम्ही आता का नाही?
हा.
आता जेवणार आहे?
आजार गटली बरं आतच नाही.
अकरा बारा वाजते.
हम्म, चालते.
नेमकं काय भंगार कसे पडले ते रे?
वांबाळे ना. हो का मित्रांनो, या जेवायला मी कारण काल माझी एकादश असल्यामुळे मी दिवसभर काल निरंकार एकादश झाली आहे. काय सुद्धा फराळीचं खाल्लं नाही काल.
या.
तर हे बघा, ही भाकर केलेली आहे, एक भाकर. तर या जेवाय तुम्ही.
खाई.
मी खाऊ का मग भाकर? तुम्ही बाबा नाश्ता केलाय, आईने भावाने केलाय नाश्ता.
खा खा. आम्हाला लय टाइम आता खायला.
हे काय मिरची आहे काय?
ते बटाटे वड्यातल्या मिरच्या खाऊन टाक.
नको, तिखट जाळ लागल. मॅच पहिल्यांदा साडे दहा वाजता जेवायला लागलोय. कालची एकादश असल्यामुळे भूक लागली. आणि आईनं ह्यांनी खेळ नाश्ता केलाय त्यांनी.
हम्म.
मला काय गराही नाही आवडत म्हणून मी नाही खात. जेवायला या.
नाही कच्च्या होत्या तरी खातील म्हणलं तर खायला नाही तर नाही.
मला ते आवडत गुळमाटाच्या लाया लाईन होतं पहिलं.
चपाती खा.
बापला घेऊन बघ.
हम्म.
शेंगदाणा गार झाल्यावर भरण्यात भरून पण काढून आणायचं.
हम्म.
गार होती म्हणजे कडक होते ना.
पाणी घे पोटभर.
खाली पडली एक ती बी चिकट होईल.
तुम्ही म्हणता मित्रांनो आयला आणि भाऊला जेवाय कसं काय दिलं ना,
नाही नाही, आमचा टाईम नाही जेवायचा.
तर त्यांनी नाश्ता केलाय. बारा वाजता जेवते ते. मला परवा दिवस सोमवार, कालची एकादशी असल्यामुळे भूक लागली म्हणून मी खायला लागलो भाकर.
काय दोन
नाही तर माणसं एकटाच खायला लागलाय.
गाड्या काय केलं रे?
हाय पिशवीत,
हं?
पिशवीत आहे की.
आता काय शेटून टाकलं या तिने शिरवार हे पाहिजे, टाईम काहीच कळत नाही लगा संध्याकाळी.
चला मित्रांनो, मग झालंय जेवण, झालंय जेवण. मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.
आयो.
चला मग बाय.